नमस्कार दोस्त, आमचा वाघ आलेला आहे बघा बैलगाडी घेऊन.
आबा,
बैलगाडी घेऊन आला आमचा वाघ. बघा कशी बैलगाडी आहे बघा.
आता मी सगळी घरी जावं, मी एकटं बसायला लागतो.
लगा बापू तुला लगा म्हैस हाना येईना आणि मग तुम्ही एकटा राखतो का? ऐकते ती का?
माशाची बस लागते, एक म्हैस लागत नाही.
भूत येतं कुठं आहे?
आबा बदल मासा होता खाऊन गप्पाला बसात.
असं आहे वे. बघा पोर किती ती. ये गुडल्या, ये
आबा
गुडल्या बी आलेला आहे बघा. ये बघा गुडल्या पण अभ्यास करते बघा.
आबा आबा दिदाली आबा
गुडल्या लय हुशार आहे. गुडल्याचं पाड ही पाठ आहे ते सगळं. अजून पहिलीला पण नाही तो आहे ना बाई.
आबा
आणि हिला लिहायला येतं, वाचायला येतं सगळं. हो
दिदाली
आली का? या दिदा या. लोका लोका लोका. ए नाही ते ब्रेक लागत नाही. चढ चढा इकडे या. अशी वळ पाहिजे अशी नाही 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 ये.
थांब मी जातो.
बघा पोरानो आमची दिदा आली आहे बघा. ए पण आडवं जा नका, ब्रेक नाही तर या इकडं. हम्म. अंकिता आलेली आहे बघा. अंकिता सायकलीवर थेट बसून आले. सायकलीवर आले, सायकलीवर. वळव इकडे, वळव, वाट वाट नाही वळव, काय होत नाही. कशी आहे सायकल किती आहे पोरांना तुम्हाला इथे आणलं होता तुला सायकल काय येते का?
नाही.
का बरं शिकली नाही बाई?
मला महाग चाका दोन असल्यावर येते.
असं आहे.
आबा मोठी झाला
मग असं कर, सायकल राहू द्या, स्कूटी शिक.
आबा. सोन्या चक्की चिमी संगती खेळत बसलं तू. हाय गेली आता. बघ फिरते आता.
ए ए दिदा, ह्या सायकलला तेल कर किती हे आणलेलं पप्पानं, ह्याला बुलेटला आणलेलं ते चैन कर, चैनीला तेल लाव.
आबा काट घुसायला लागली.
काय होत नाही, चैनीला तेल लाव, त्याला लक्ष पळत नाही. अरे मसर कुठे आपली बापू? मसर कुठे गेली सगळी? मसर कुठे ती?
आबा मोठी म्हैस हाणते आपल्याला.
हो चला पुढं, मसर गेली.
आबा मोठी म्हशीला खुरसू ना.
जाऊ का घरी मग? जाऊ का?
चला चला चला.
जाऊ का? आबा मोठी म्हशीला आम्हाला हाणते खुरसू ना आता.
ए खाऊ खाऊ हाय ती का अशी? चला चला तिकडे त्या कोपऱ्यात चला.
आबा लागले.
पोरं तुम्हाला सांगतो, त्या मोठ्या म्हशीला इतकी भीती
आबा मोठी म्हैस आली खुर खायला.
काय नाही
आबा आबा चढ आहे वर.
चालवत या. काय झाले माहिती आहे का, पोरं सारखीच म्हणती आम्हाला खरूज खायचं आहे, खरूज खायचं आहे, पण मस येल्याशिवाय कशी खाय नाही येत मस. हो पुढं माया माया पुढं हो खाते खाऊ ती म्हस. हो
काप.
ए हे ए चैनीला तेल कर का तिचा, चैनीला तेल केलं ना मग सायकल पळती.
ज्याला सायकल येते का त्याला स्कूटी पण येते बघा. मस्त पण तुम्हाला सांगतो निवांत हिंडायला लागली ती. काय झालं माहिती आहे का, ह्या टेकडात खायलाच आहे ती पण काट्याचं गवत आहे, काट्याचं गवत कशी काय करत नाही, एवढी कशी बेकार आहे. काय मग अंकिता
का नाही?
बरं आहे का? सायकल बरं वाटते का?
होय.
ब्रेक कसं काय लागत नाही पाहिजे का? ब्रेक तुटलाय का?
नाही, काही कसं होत नाही इकडचा.
हा
आणि हे
पण त्याल करा की, त्याल करा त्याला. काय झालंय त्याला तेल केलं नाही तुम्ही, तर त्याला हां तर तेल सोडा,
ही पण पाय इकडं असं लवकर हँडल वाढत नाही.
मग तेल करा की. कधी सायकलला तेल केलं माहीत आहे का?
केलं
इथं खोबऱ्याचं तेल टाकायला लागतंय.
हा बघा आमच्या गुडल्याला कळतंय बघा.
टाकलंय
टाकलंय का?
तरी पण
जा बरं एक आहेत ना राहून त्या कोपऱ्यावरती जा.
ब्रेक नाही तर कुठं जाते ते उता उताराला.
मग कशी आणली इकडून तर इकडून वरंगळी कशी आणली पळवत मग वरंगळी
हा लय वरगळ आहे इकडे, लय वरगळ आहे धरायला इकडे.
असं आहे.
आबा काल काय काल काल एक मासे दिला होता.
कोण
बदक बदक आता
बद घालताय पोरं लय पुढचे. कवाई बापू कसा.
मी येऊ का घालवायला? इथं सायकल ठेवती नी ती इथं.
होय होय
मी पण येणार, मी तिथं तळाव घालवाय.
येणार सगळीजण, पण सगळीच माघारी या मग.
मी आबा मी पण येणार.
हा
इथं सायकल उभा करा ह्या कोपऱ्यात आणि या मग.
मी मी खाली की मी खाली.
हां म्हैस म्हैस मारत नसते.
हं मी
लावू का?
ह्या कोपऱ्यात सायकल ह्या कोपऱ्याला
आबा चला वासरू घेऊन पाण्यात. चला आता. आबा
डांबाला चिटकून उभा कर.
आबा आबा चला वासरू पाण्यात घेऊन. चला
ए इतक्या लवकर जातील बी.
आबा चला
हाणतो पाणी बस.
तुमच्या गोळा उसादार बसले.
पळा पळा शर्यत धंदाडांग गंधाडांग गंधाडांग कत्ताडांग कत्ताडांग. कशी पोरं कशी गँग पळती बघा, एक नंबर गँग पळती. लय भारी म्हशी खाती बघा. एकदा म्हशीचं पोट भरलं का पुन्हा दिवसभर टेन्शन नाही. दोस्तांनो तुमच्या भागात अशी जनावरं हिंडायला सोडता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमची जनावरं अशी हिंडती ती का की तुम्ही येलेल्या जनावराला काय खुराक चारता ही पण मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही काय करतो, गोळी पेंड आणि सरकी पेंड चारतो. मध्ये भरडा चारत होतो, आता भरडा नाही. आज जरा आमच्याकडे आभाळ आले. आ आज पाऊस येतोय का? अरे पोरांनो पाऊस येतोय का? आज आभाळ गज भरले, पाऊस येतोय का?
पोरं बघा ह्या मसरांना बेसी ती भ्यायचं नसतं, पाण्यात जाऊ नका रे. लेकर काय तुम्हाला सांगतो ऐकतच नाही. कशी हिंडती तेव्हा म्हशी आपल्या काट्याच गवत म्हणलं की बारीक बारीक पाखाना. पोरानो या इकडं बघा, शर्यत लागलेली आहे, शर्यत निबार लागलेली आहे, तुफान शर्यत लागली आहे बापूजीने अनुजी. कोण जिंकतंय बघो. बघा बापू सुरुवातीला पळत आलेला आहे, अनुराधाही पळत आलेली आहे.
अरे हात
अनुजा आला वे,
बैल चोट ए बैल चोट दूध कर. आबा आबा आमची शेवट लावायची
हा ये पळत या, ही फास्ट फास्ट ये बापू, जा पळत जा शर्यतीला जा.
कुठं गुड फट फटले फट.
ती म्हणते गुडल्याले फास्ट पळतोय बाबा, नको रे बाबा, बिहलं बिहलं बापू बिहला रे, बापू बिहला.
ए बापा ही माझी सगळी ही माझी भेट नाही की.
आबा ये ये, कुठल्या मुळे आबा ये ये कुठल्या मुळे टाकायची
हा बाय बसला.
<laughs> बेची बघा
नाही लागतं का?
हा
गोडल्या म्हशी आपल्या चांगल्या आहेत का खरं सांग, हेंड्या चांगली आहेत का?
होय होय. आबा मी
ह्या देव गोडल्या तुला कुठली म्हस मारती मला सांग खरं?
मोठी म्हैस
मोठी म्हैस मारती वे,
ते ते घरात
शिंग मोठी आहे तिची.
शिंग मोठी ती मारती वे. एक मारते का दोन मारते ती?
एक
तुला किती मारते, तुला किती मारते?
आबा आल होती दो दोन मस्त या आजा ऐकली होती एक मारते आता ही कुठं कशी म्हैस
बापूला का दूध खातोय दोन दोन पितोय भरून.
नाही नाही
मोठी म्हशीला बारी आणाया.
खुलत खायचं खुलत.
हा खरोच खायचा ऐकायच नाही.
आबा खोली खायचे.
कोण वड्या खाणार का? वड्या
हा बरं खरं उद्या
वया नाही मला आवडत, खरंच आवडतो.
खरोच खाणार का वड्या खाणार?
मी खरूच.
मी उद्या.
अरे जबरदस्त खायचं आहे, आपली म्हैस येणार आहे, वाटच बघायची आहे.
मला.